सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
अरे, नीम का पत्ता कड़वा है. भारत माता की
वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, भारत माता की.
छत्रपती शिवाजी महाराज की वंदे.
नीम का पत्ता कड़वा है. अरे, नीम का पत्ता कड़वा है. नारायण राणे अहंकार है. नारायण राणे अहंकार है. भारत माता की वंदे, वंदे, वंदे.
छत्रपती महाराजांच्या पुतळ्याचे राजकारण करणार महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. नाना पटोले, नाना पटोले, नाना पटोले.
काँग्रेस, उद्धव ठाकरे.
महाविकास आघाडीने आज जो मोर्चा मुंबई येथे आयोजित केलेला आहे, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे आज हे उत्तर आंदोलन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेत आहोत. खऱ्या अर्थाने जर सिंधुदुर्गाचा विचार केला आणि राजकोट गडाचा विचार केला तर हे स्वतःला छत्रपतीचे वंशज समजणारे आज जे पुढे येऊन गेले 8 महिने गड किल्ला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा होता तेव्हा ह्याच्यापैकी कुठलाही आमदार त्या ठिकाणी पोचला नाही. हा वैभव नाईक नेव्ही डेच्या माध्यमातून असेल किंवा ह्या पुतळ्याला नतमस्तक व्हायला गेल्या 8 महिन्यात पोचला नाही, पण मात्र पुतळा पडल्यानंतर 15 मिनिटात पोचतो. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचा यांना आशीर्वाद आहे असं म्हणून हे जे सत्तेमध्ये आणि नंगानाच करतायत आज महाराष्ट्रात, तर जेव्हा राजकोट हा किल्ला बांधला गेला तर हा राजकोट पूर्णपणे नेस्तनाबूत असलेला गड किल्ला होता.
पूर्णपणे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून हा गडकिल्ला पूर्णपणे ह्याच्यामध्ये विकसित केला गेला आणि ह्या विकसित केलेल्या गडकिल्ल्यावर हा पुतळा उभा केला गेला. पुतळ्याचा गांभीर्याचा जेव्हा विचार करतो तर निश्चितच ही गोष्ट दुःखदायक आहे, परंतु हा सगळा जो प्रकार आहे त्याचं जे काय राजकारण चालू आहे, भारतीय जनता पार्टी आम्ही मालवण तालुक्याच्या वतीने ह्या सर्व प्रकरणाचा निषेध करतो. खऱ्या अर्थाने समन्वयाने ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत, राजांच्या समोर बाकीचं राजकारण असू नये असं आमचं सर्वांचं मत आहे.
आणि आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीचे जे लोक ज्या पद्धतीने शिवरायांचा पुतळा पडल्यानंतर राजकारण करत आहेत त्याचा निषेध करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीच्या नेत्यांचा निषेध करण्यासाठी निषेध आंदोलन होत आहेत. त्याच्यापैकी एक आंदोलन ज्या ठिकाणी ज्या भूमीतला पुतळा पडला त्या मालवणच्या कार्यालयासमोर होत आहे. मी आपल्या या ठिकाणी निश्चित सांगू इच्छितो की अनेक प्रश्न आहेत, अनेक मुद्दे आहेत, हे घेऊन लोकांचे मुद्दे घेऊन हे सरकार गेलं समजू शकतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे. त्या झाल्या चुकीबद्दल या देशाचे पंतप्रधान जे सर्वोच्च आहेत यांनी सुद्धा माफी मागितली आणि मला वाटतं अजून कोणी माफी मागायची जे का, आणि मुख्यमंत्री साहेब म्हणाले, आमचे फडणवीस साहेब सगळेच म्हणाले की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची एक नाही 100 आणि 1000 वेळा जरी माफी मागितली तरी ते झाले नुकसान भरून येणार नाही, असं सगळं सुद्धा सांगून सुद्धा या ठिकाणी मुद्दाम राजकारण करण्याचं काम महाविकास आघाडीकडून होत आहे. परंतु मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आपल्याला माहिती आहे विशाळगडावर ज्यावेळी अतिक्रमण झालं त्यावेळी का गेले नाही संजय राऊत त्या ठिकाणी, का गेले नाहीत नाना पटोले, का गेलेत ना उद्धव ठाकरे? कारण त्यांना माहिती आहे विशाळगडावर जे अतिक्रमण होतं ते कोणाचं होतं हे त्यांना माहिती होतं आणि केवळ मताचं राजकारण करण्यासाठी ही सगळी मंडळी त्या ठिकाणी गेली नाही. आणि आता ते आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल खूप प्रेम, खूप आदर असण्याचा आव आणतायत, प्रत्यक्षात वस्तुस्थिती तशी नाही आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं नाही हिंदुस्थानचं दैवत आहे, त्याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण त्याच्या जीवावर हे राजकारण करतायत याचा निषेध करण्यासाठी आम्ही आहोत. परंतु स्थानिक म्हणून या ठिकाणी एक दोन मुद्दे मी आपल्यासमोर सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एका बाजूने आदर सांगायचा, किल्ल्यांबद्दल गडकोट किल्ल्यांबद्दल एक अभिमान सांगताना सांगायचा आणि दुसऱ्या बाजूने त्याच किल्ल्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता त्याच्या समोरची तटबंदी सातत्याने पायाने आणि जे पाय ज्यावेळी तुडवत होते त्यांना ढकलून घालत होते, म्हणजे ही त्यांची आस्था आहे का, हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आणि आमचं आताही म्हणणं आहे की आमचे नेते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी पडल्यानंतर अगदी 15 मिनिटामध्ये वैभव नाईक हे त्या ठिकाणी येतात, हे सगळं करतात. आमचं म्हणणं हे एवढं सगळं करून सुद्धा हे वैभव नाईक अतिशय आरामशीर फिरत आहेत. आमचं म्हणणं पहिलं कोणत्याही परिस्थितीत वैभव नाईक यांना ताब्यात घ्यायला पाहिजे, त्यांची चौकशी करायला पाहिजे. चौकशीत खरं काय ते येईल, खरं खोटं बाहेर येईल. आणि म्हणून म्हणतो की वैभव नाईक ज्या आज उजळ मात्याने फिरतायत ते 15 मिनिटात आज मीडियाला सांगतात कुठलाही कार्यक्रम नव्हता, कारण ज्यावेळी वैभव नाईक दौऱ्यावर येतात त्यावेळी ते काय करतात की आपला दौरा पेपरला असतो, वृत्तपत्र, 15 मिनिटात आलेच कसे? हा जो प्रश्न आमच्या मनात आहे तो कायम आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं, ज्या प्रकारे हे सगळं करून वैभव नाईक जर उतारमाने फिरत असतील आणि जर ते याच्यात असतील तर पहिलं त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं पाहिजे, अशी आमची एक मागणी आहे. आणि ज्यांनी तटबंदी जी कोसळली ह्यांच्यावर हे करायला पाहिजे, फक्त पुतना मावशीचं प्रेम करण्यासाठी. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी परत एकदा या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आपण निषेध करत आहोत. महाविकास आघाडीच्या नेत्यांचा हाय हाय, उद्धव ठाकरे हाय, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शरद पवार, नाना पटोले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.